मीन रास. मीन राशीच्या जातकांना हा संपूर्ण नोव्हेंबर महिना एक विशेष कार्यक्षम करून देणारा असा असणार आहे, कारण लग्नभावामध्ये शनिदेवांचं गोचर आहे. शनिदेव याच महिन्यामध्ये अठ्ठावीस नोव्हेंबरला मार्ग मार्गी होणार आहेत. वक्री अवस्थेतील त्यांचं गोचर होतं आणि आता ते अठ्ठावीस नोव्हेंबरला मार्गी अवस्थेत होतील. म्हणजेच तुम्हाला तुमच्या कामाची गती वाढलेली नक्कीच दिसून येणार आहे या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापासूनच. हा संपूर्ण महिना तुम्हाला संसार सुखासाठी, वाहन वास्तूच्या सुखासाठी आणि त्याचबरोबर पत्नीच्या किंवा पतीच्या सुखासाठी सुद्धा अतिशय उत्तम म्हणता येईल. या महिन्यामध्ये त्यांची साथ सोबत मिळेल आणि त्या माध्यमातून नक्कीच तुम्ही यशाकडे एक पाऊल टाकू शकणार आहात. तुमच्या कामामध्ये काही व्यत्यय येतोय सातत्याने, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला काही अंशी अपयश येत आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये नाही पण काही गोष्टींमध्ये नक्कीच येतंय, तर ते होण्याचं कारण म्हणजे सध्या स्थितीमध्ये असणारी साडेसाती. तुम्ही साडेसातीतनं जाताय त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होणं साहजिक आहे, परंतु तुम्ही त्यावर मात करू शकणार आहात. त्यासाठी काही विशिष्ट उपासना आपण व्हिडिओमध्ये दिलेली आहे, संपूर्ण माहितीचा व्हिडिओ समजून घ्या आणि त्या अनुषंगाने त्या उपासनेच्या माध्यमातून नक्कीच तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक फळे प्राप्त करून घ्या. गुरुदेवांचं गोचर सुद्धा तुमच्यासाठी आता अधिक विशेष ठरणार आहे. तुम्ही शिक्षक वृंद असाल, मेडिकल क्षेत्रामध्ये तुम्ही जॉब करता, नोकरी करता किंवा ॲज अ डॉक्टर म्हणून तुम्ही काम करता, स्वतःचं तुमचं ओपीडी आहे, हॉस्पिटल आहे, तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा अतिशय शुभयोग आहेत. या माध्यमातून तुमच्याकडनं सेवा कार्य सुद्धा घडणार आहे आणि त्यातनं अर्थार्जन सुद्धा प्राप्त होणार आहे. म्हणजे हा दुहेरी संगम तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच पाहायला मिळणार आहे या संपूर्ण नोव्हेंबर महिन्यामध्ये. मग तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये जरी साडेसाती असली, त्याचा त्रास असला तरी पण त्यातनं बाहेर पडण्यासाठी एक सुवर्ण संधी आणखीन प्राप्त होत आहे, ती म्हणजे मंगळदेवतेच्या कृपेने. मंगळदेव भाग्यातनं गोचर करतायत. मंगळदेव तुमचा भाग्योदय घडून आणतील. नोकरीची संधी प्रतीक्षेमध्ये तुम्ही होता, ती नोकरी प्राप्त होऊ शकते. आता विशेष प्रयत्न तुमच्याकडनं होणं आवश्यक आहे.